स्वप्नांना बघायला वास्तवाचे डोळे लागतात, स्वप्नांना बघायला वास्तवाचे डोळे लागतात, स्वप्नांना जिंकायला यशाचे बळ लागते. यशस्वी होण्यासाठी कष्टाचे प्रयत्न लागतात. या प्रयत्नांना बळ येण्यासाठी गुरूंचे आशीर्वाद लागते. या प्रयत्नांना बळ येण्यासाठी गुरूंचे आशीर्वाद लागते. नमस्कार माननीय मुख्याध्यापक, वर्ग शिक्षक आणि येथे जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी कुमारी परी सचिन चिंचकर, इयत्ता 6वी. आज आपण GuruPurnima हा सण साजरा करण्यासाठी एकत्र जमले आहोत. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः, तस्मै श्री गुरुवे नमः. आषाढ शुद्ध पौर्णिमेला GuruPurnima हा सण साजरा करतात, पण तोच दिवस व्यास पौर्णिमा म्हणूनही ओळखला जातो, कारण व्यास ऋषींनी महाभारताचे लेखन केले होते. पौर्णिमा म्हणजे प्रकाश. गुरु ज्ञान देतात, ज्ञानाचा प्रकाश आपल्या सर्वांमध्ये पोहोचवतात. म्हणूनच गुरूंविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस. आपल्या आयुष्याला आकार, आधार व अमर्यादित ज्ञान देणारे आपले गुरु हे आपल्या जीवनात महत्वपूर्ण भूमिका पार पाडत असतात. आपल्या भारताला पुरातन काळापासून गुरु शिष्य परंपरा लाभलेली आहे. पुरातन काळापासून गुरु शिक्षण पद्धतीत अनेक बदल घडून गेले, परंतु गुरु शिष्य यांच्या नात्यातील आदर, विश्वास कायम दृढ राहिला. असाच शिष्य आणि त्यांच्या गुरुबद्दलचा आदर आणि विश्वास व्यक्त करणारा प्रसंग मी तुमच्या समोर मांडत आहे. ही गोष्ट आहे अरुणी नावाच्या एका शिष्याची. त्या काळात गुरुकुल शिक्षण पद्धती होत्या. गुरु महर्षी भौम्य यांच्या गुरुकुलात अरुणी शिकत होता. एके दिवशी प्रचंड पाऊस झाला. शेत पाण्याने तुडूंब भरली होती. पाऊस एवढा प्रचंड होता की शेतीचा एका बंधाऱ्याची बाजू वाहून गेली. त्यात साचलेले पाणी गुरुकुलात जाऊ लागले. गुरु महर्षी भौम्य यांनी सर्व शिष्यांना बोलवून ती जागा शोधून बंद करण्यास सांगितली. मग काय, अरुणी तर निघाला आपले कर्तव्य पूर्ण करण्यासाठी. अरुणीने सर्वत्र शोधले, पण त्याला तो तुटलेला बंधारा सापडला. त्याने दगड माती टाकून तो तुटलेला बंधारा बंद करण्याचा प्रयत्न केला, पण तो अपयशी झाला. मग त्याला गुरूंचे शब्द आठवले. प्रयत्नाती परमेश्वर ह्या शब्दाचा अर्थ समजून त्याने पुढचे काम करण्याचे ठरवले. मग त्याला एक योजना सुचली. मग तो तुटलेल्या बंधाऱ्याच्या जागी तो स्वतः आडवा झाला आणि पाणी रोखून ठेवले. पाणी येणं बंद झालेलं पाहून सर्व गुरु शिष्य आपल्या कामाला लागले. दुसऱ्या दिवशी गुरु भौम्य यांच्या लक्षात आलं की अरुणी आपल्या गुरुकुलात नाही. मग गुरूंनी सर्व शिष्यांना अरुणीला शोधण्यास पाठवले आणि ते स्वतःही अरुणीचा शोध घ्यायला गेले. बघतात तर काय, तुटलेल्या बंधाऱ्याच्या जागी अरुणी स्वतः आडवा झालाय पाणी रोखण्यासाठी. पण गुरूंनी विचारले, हे सर्व करण्याचे कारण काय? अरुणी म्हणाला, मला स्वतःपेक्षा माझ्या गुरूंचा शब्द शिरोधार्य आहे. अरुणीचे हे बोलणे ऐकून गुरूंचे डोळे पाणवले.
आपल्या गुरूंचा मान राखणं हे आपले कर्तव्य आहे, हे आपण सर्वांनी समजून घ्यायला हवे. हे आपण सर्वांनी समजून घ्यायला हवे, कारण गुरूंनी अरुणीला खूप छान शिक्षण दिले होते. त्याला जीवनाची एक नवीन वाट दाखवली होती. अशा गुरूंचं आभार मानणं, अशा गुरूंचं मान राखणं हे अरुणीसाठी खूप महत्वाचं होतं. गुरु म्हणजे आपल्या जीवनातील एक व्यासपीठ आहे. व्यासपीठ आहे. तिथे ज्ञानाच्या प्रत्येक कणात संस्कार दडलेले आहेत. गुरूंचे ज्ञान सागराप्रमाणे अथांग आहे. आपले पहिले गुरु आई वडील असतात. आयुष्य जगत असताना गुरूंनी जे शिकवलेले सदाचरण कायम लक्षात ठेवायला हवे आणि पुढच्या पिढीकडे संस्कारातून हस्तांतरित करायला हवे. अशी गुरुचरणी खरी गुरु दक्षिणा आहे. गुरुविना न मिळे ज्ञान, ज्ञानविना न होई जगी सन्मान. जीवन भव सागर तराया, चला वंदू गुरुराया, चला वंदू गुरुराया. धन्यवाद. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कर्मवीर.